नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. महापालिका आयुक्त अभिनव गोयलसह अधिकाऱ्यांनी केली नालेसफाईची पाहणी. कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्त अभिनव गोयलसह महापालिका अधिकारी यांनी कल्याण शहरातील मुख्य नाल्याची पाहणी करून संबंधित अधिकारी यांना नालेसफाईची कामे युद्धपातळीवर करा असे आदेश महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी दिले आहेत. यावेळी अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे, घनकचरा व्यवस्थापन उपायुक्त अतुल पाटील, उपायुक्त संजय जाधव, प्रसाद बोरकर, कार्यकारी अभियंता, शहर अभियंता, अप्रभाग सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील उपस्थित होते. काही दिवसात मान्सूनचे आगमन होणार आहे. त्यापूर्वी कल्याण डोंबिवली शहरातील नालेसफाईची कामे होणे गरजेचे आहे. यासाठी एकवीस एप्रिल रोजी महापालिका प्रशासनाकडून नालेसफाई दौरा आयोजित करण्यात आला होता. नालेसफाईची दौरा सुरुवात मोहणे येथून करण्यात आली. उल्हास नदीपात्रातील जलपर्णी मोठ्या प्रमाणात होती, परंतु ती आता काढण्यास सुरुवात केली आहे, त्याची पाहणी केली. तसेच मोहने व गाळेगाव येथील नळ पाहणी, तसेच मोहने येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या बाजूला असलेल्या शौचालयाची पाहणी केली व काम कशामुळे थांबले आहे याची माहिती अधिकारी यांच्याकडून घेतली. तसेच उल्हास नदी बंधारा व शहाड येथील अंबिकानगर जवळील नालेसफाई पाहणी, अनुपम नगर, चिकणकर, स्टेशन रोड, सांगळेवाडी जवळील नाका इत्यादी नाल्याची पाहणी करून संबंधित अधिकारी यांना साफसफाईचे आदेश देण्यात आले.
आज आपण उल्हास नदीची पाहणी केली. त्याच्यामध्ये जलपर्णीचा विशेष करून विषय आहे. तर एम पी सी बी आणि महानगरपालिका यांच्या वतीने ते काढण्याचे काम आज रोजी चालू आहे. पण मुख्य विषय जे आहेत ते या भागात म्हणजे मोहने आणि गाळेगाव या भागातले जे काही सीवेज आहे ते सीवेज नदीपात्रात जात असल्यामुळे मग प्रदूषण आणि पुढचे जलपर्णी तयार होत असल्यामुळे कायमस्वरूपी काय उपाययोजना करता येईल याच्यावर चर्चा करण्यात आली. या भागाचे काही नागरिक, माजी नगरसेवक, इतर लोकही होते, आमचे अभियंता वगैरेही आहेत. तर याच्या एक दोन तीन प्रकारचे ऑल्टरनेटिव्ह सोल्युशन्स काढून आपण डी पी आर तयार करतोय आता. आणि दोन्ही नाल्यांच्या जे पाणी आता नदीत जात आहे ते ट्रीट करून कायमस्वरूपी शुद्ध करून मग कसं त्याला सोडता येईल याच्यावर आपण प्रक्रिया करून नियोजन करतोय. येणाऱ्या एक आठ आठवड्यामध्ये ते डी पी आर करून आपण शासनाला इथे सादर करणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला माहीत असेल की दरवर्षी आपण प्री मान्सून ॲक्टिव्हिटीज घेत असतो. मुख्यतः पाऊस सुरू झाला की नदी नाल्यांचं पाणी ओव्हरफ्लो होत असतात, शहरात शिरते आणि इश्यूज येतात, म्हणून महानगरपालिकामार्फत मोठ्या प्रमाणात नाळे साफसफाईचे काम केलं जाते. तर तेही आपण आता काम सुरू केलेलं आहे. तर त्याचीही पाहणी आज मी करणार आहे. जे शहरात मुख्य काही नाले आहेत, जिथे पाणी साचलेलं असेल, गाळ साचलेला असेल किंवा काही फ्लोटिंग म्हणजे प्रदूषणची गोष्टी असतात, तर तेही साफ करून आपण स्वच्छ करणार आहोत, जेणेकरून युद्ध पातळीवर आपण करणार आहोत, जेणेकरून पावसात आपल्या शहरात कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.